नाही, शिरूर लोकसभा हा संवेदनशील मतदारसंघ आहे आणि इथे संपूर्ण राज्याचं लक्ष या मतदारसंघावर लागले. कारण हा पुणे जिल्ह्याचा अतिशय संवेदनशील असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म आणि संभाजी महाराजांची समाधी, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी, देहू आळंदी, हुतात्मा राजगुरू, त्यामुळे हा मतदारसंघ अतिशय चर्चेतला मतदारसंघ राहिलेला आहे. या मतदारसंघामध्ये MIDC आहे, इंडस्ट्री आहे आणि त्यामुळे हा अतिशय हिरवळीने आणि संपूर्ण धरणाने उभा असलेला हा मतदारसंघ. आणि मग ह्या मतदारसंघाचं नेतृत्व कोणी करायचं? मागच्या 15 वर्षामध्ये शिवसेनेचे उपनेते आदरणीय शिवाजी आढळराव पाटील 15 वर्ष लोकसभेत निवडून गेले. हलक्याशा मताने मागच्या वेळा पराभव झाला आणि पराभवानंतर सुद्धा ते शांत थांबले नाही. त्यांनी खूप तळमळीने झपाट्यामध्ये करोनापासून कामाला सुरुवात केली. तर आज आहेत त्यांनी प्रत्येक असलेल्या कार्यकर्त्यासाठी स्वतःचं पांघरून किंबहुना स्वतःची सावली कार्यकर्त्यांनी द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. परंतु काही तांत्रिक गोष्टी अशा आहेत की आता मधल्या काळामध्ये 7-8 महिन्यापूर्वी अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपला मोठा आमदारांचा गट घेऊन ते ज्या वेळेला शासनामध्ये सहभागी झाले आणि त्या महायुतीमध्ये काही गणित जी बदललेली आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादीने या मतदारसंघावर क्लेम केलेला आहे आणि क्लेम करत असताना ही जागा कोणी लढवायची यासाठी आता वरच्या पातळीवर बैठक चालू आहे. अजून तसा ठोस निर्णय झालेला नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांची आज जी बैठक होती त्याच्यासाठीच होती की आपण फक्त उमेदवार म्हणून उभे राहा आणि वरच्या तिन्ही नेत्यांचा जर पॉझिटिव्ह अप्रोच झाला तर ही शिरूर लोकसभा जिंकायला आपल्याला आणि आपल्या कार्यकर्त्यांना अडचण येणार नाही. खूप चिकट पद्धतीने आणि चिवट पद्धतीने जिद्दीने हा मतदारसंघ जिंकू अशा पद्धतीचा निर्धार आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे.
नक्की काय तिकिटाबाबत काय शाश्वती होत नाही असं समजतंय?
नाही, ह्या जर तरच्या गोष्टी आहेत. कदाचित तिकडे मिळेल सुद्धा, कदाचित त होईल सुद्धा, दोन्ही गोष्टी काही होऊ शकतात राजकारणात.
तुमचं काही शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार असं पण चर्चा झाली, कळतंय.
होय, आम्ही निवडक मंडळी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आम्हाला बोलवलेलं आहे. उद्याच्या 2 दिवसामध्ये आम्हाला त्या ठिकाणी वेळ देणार आहेत. आम्ही मतदारसंघातली लोक घेऊन जायचे संपूर्ण का महत्वाचे लोक घेऊन जायचे याच्यावर आता शिवाजी आढळराव पाटील आम्हाला निर्णय देतील. माझं तर म्हणणं आहे की सगळा मतदारसंघ मुख्यमंत्र्यांच्या भेटेल जावा अशी माझी धारणा आहे वैयक्तिक. म्हणजे स्पार्क कळतो, मतदारसंघामध्ये काय मागणी हे कळते, कार्यकर्त्यांच्या सर्वसामान्य भावना कळतात.
परंतु आढळराव पाटील बोलले की काही निवडक लोक जातात, निवडक लोक भेटायला जाऊ आणि मुख्यमंत्र्यांशी या गोष्टीवर शिवसेनेचा धनुष्यबाण आणि हा मतदारसंघ शिवसेनेकडे महायुतीतला आला पाहिजे अशी मागणी आम्ही नक्कीच करू.
हा मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेला आणि शिवाजीरावांनी धनुष्यबाण खाली ठेवून हातात घड्याळ बांधलं तर पुढे त्यांना राष्ट्रवादीचंच काम करावं लागणार आहे. विधानसभेला सुद्धा उमेदवारी देताना मागताना त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचाच विचार करावा लागणार आहे. तर शिवसैनिकांच्या इच्छुक कार्यकर्त्यांचं काय?
नाही, असं होत नाही. जशा ऐन वेळेला इथल्या मतदारसंघाची जागा खासदार जरी आमच्याकडे आले नाही विद्यमान, तरी ही जागा जशी वाटणीमध्ये अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीला गेली, तसं उद्या शिवसेनेच्या सुद्धा काही महत्वाच्या जागा तिथं क्लेम इतक्या वर्ष आज गेले 40 वर्ष शिवसेना राष्ट्रवादी समोर लढते, यातले 2-3 मतदारसंघ शिवसेनेला मागितले जातील आणि त्याच्यावर शिवसेना लढेल. कारण शिवसेना हा मातब्बर पक्ष आहे, शिवसेना हा कॅडर पक्ष आहे. असा एकाकी शिवसेनेला वाऱ्यावर कुठलाच पक्ष सोडणार नाही. शिवसेना एक महत्वाचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये काम करतो.
जर तिकीट जर मिळालंच नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, आता जे पक्षाचे नेते आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ते जे आम्हाला आदेश करतील त्याबद्दल आम्ही करू. ते जर म्हटले की थांबावं लागेल तर आम्हाला थांबावं लागेल, ते म्हणजे लढावं लागेल तर आम्हाला लढावं लागेल, ते म्हटले आपल्याला पक्ष बदलून लढावं लागेल तर आपण पक्ष बदलून लढावं लागेल. जो निर्णय महायुतीमध्ये ठरेल त्या महायुतीच्या निर्णयाचं स्वागत केलं जाईल.
मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचा आहे आणि आता तुमच्यावरच म्हणजे शाश्वती नाहीये का इकडं जाऊ का इकडं जाऊ, अशी वेळ का आली?
नाही, असं नाही. तुम्ही लक्षात घ्या, निवडणुकीच्या राजकीय मैदानामध्ये तांत्रिक गोष्टी पाहिल्या जातात. या मतदारसंघामध्ये खाली काम करणारे 4 आमदार विविध मतदारसंघातले हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत, ते विद्यमान आहेत. त्यामुळे त्या बाबतीचा सुद्धा विचार होतो. शेवटी राजकारणामध्ये बेरजेचं गणित मांडलं जातं. शेवटी याच्यामध्ये मनभेद ठेवता येत नाही. मनभेद बाजूला करून या निर्णायक पद्धतीच्या मैदान जिंकावे लागतात. कारण इथे जर उद्या मोदीवरती पंतप्रधान होणार आणि इथे समजा मतदारसंघामध्ये आपापसातल्या चढावडीमध्ये मतदारसंघ लॉस होणार, तर असं कदापि वरचे नेते मंडळी होऊन देणार नाही. त्यामुळे हे मनोमिलन होईल आणि सर्व एकत्र काम करतील.
आढळराव पाटलांना नेमका विरोध कोणाचा आहे?
आढळराव पाटलांना विरोध नाही कोणाचा. मी आपल्याला सांगितलं की खाली 4 आमदार आहेत, आज शिवसेनेचा एकही आमदार साही तालुक्यामध्ये नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की जसा खासदार महत्वाचे तसे आमदार महत्वाचे. मागच्या वेळी हलक्याशा मताने माझा पराभव झाला, पण शेवटी क्लेम करायला ह्या गोष्टी तांत्रिकदृष्ट्या अपुऱ्या पडतात. शिवाजी आढळराव पाटलांचं काम आपण पाहताय की अनेक वर्ष ते एक बिरदावली घेऊन फिरतात, एक सर्वसामान्यामध्ये फिरतात. त्यामुळे संपर्कामध्ये ते अतिशय दांडगे आहेत. त्यांना विरोध कुणाचाच नाही, नव्हता, राहणार नाही. परंतु तांत्रिकदृष्ट्या उद्या जो क्लेम आहे त्या क्लेमवर पक्षश्रेष्ठी कसं लक्ष देतात त्याच्यावर उद्या निवडणुकीचं धोरण आणि पक्षाचा उमेदवार ठरणार आहे.
शिवाजीराव आढळराव गेले 5 वर्ष मतदारसंघामध्ये प्रचंड फिरले. एवढं चांगलं काम असतानाही त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, अशा प्रकारची टीका विद्यमान खासदार अमोल कोल्हे करतायत.
हे साहजिक करणार. त्यांचं कारण असं आहे की कोल्हे साहेबांचे उमेदवार त्यांना फायनल झालेले आहे, त्यांच्याकडे स्पर्धा नाहीये, त्यांच्याकडे ते एकमेव उमेदवार आहेत. आमच्याकडे इथं 3 पक्ष एकत्र येऊन आमच्या स्पर्धा आहेत. इथे 2-2 3-3 4-4 लोक याच्यामध्ये स्पर्धक म्हणून उतरलेले आहेत. त्यामुळे 4 पैकी कोणाला तर एकाच तिकीट मिळणार. इथे शिवाजी आढळराव पाटलांचं नाव आहे, इथं दिलीप वळसे पाटलांचं देखील नाव आहे, इथे विलास लांडे साहेबांचं नाव आहे, इथे प्रदीप कंद साहेबांचं नाव आहे, इथे महेश लांडग्यांचं नाव आहे. असे मातांबर 4-5 लोक ही आपापसात बसून या बाबतीला निर्णय करतात. त्यामुळे इथे थोडंसं नाही म्हटलं तर उमेदवारांची संख्या जास्त असल्या कारणामुळे निर्णय व्हायला थोडासा पुढे मागे होतोय, पण याचा अर्थ असा नाहीये की आमच्याकडे उमेदवार नाही, आमच्याकडे उमेदवार सगळे आहेत.
शिवाजीराव आढळराव यांच्या उमेदवारी संदर्भामध्ये जे काही चर्चा होती किंवा जे काही वातावरण चालू आहे त्याच्यामुळे आढळराव बॅकफुटवर गेले असं वाटत नाही?
बघा, सर्वसामान्यमध्ये रमलेला माणूस हा कधीच बॅकफुटवर जात नसतो. आज उद्या तह झाला आणि समजा त्यांना लढायला जर संधी मिळाली तर लढून जिंकतील, आणि जर तहामध्ये थांबायला सांगितलं तर त्यांना कदाचित एखाद्या चांगल्या मोठ्या पदाची संधी तिन्ही पक्ष मिळून देईल. आता पण तुम्हाला इतिहास माहित आहे, ज्या ज्या लोकांना कोणतरी थांबवलं त्या त्या लोकांचा पुनर्विचार अतिशय चांगल्या पद्धतीने, जसं मेघा कुलकर्णींना कोथरूड मतदारसंघ विद्यमान आमदारांना थांबवलं, आज त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलं. अशाच काही गोष्टी होत असतात. चंद्रकांत हंडोरे साहेबांना मागच्या वेळेला विधान परिषदला हलक्याशा हाताने पराभव झाला आणि आपापसामध्ये गडबाई झाली, जेव्हा काँग्रेसचे लक्ष झालं यावेळेला काँग्रेसने त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलं. कदाचित उद्या तह होऊ शकतो, बॅकफुटवर जायचं काही कारण नाही. ते काल्या जनतेत होतं आजही आणि उद्या रात्री सर्वसामान्याचं काम करते.
आढळरावांचा सामना कोल्हेंशी 2024च्या निवडणुकीत पाहायला मिळेल का?
100% खात्री तर तीच आहे. पक्ष निर्णय अजून व्हायचा आहे, चाचपणी चालू आहे, आपापल्या परीने प्रत्येक जण काम करतोय. तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र बसून आपापल्या पद्धतीच्या कामाचे आढावे देत आहेत आणि उद्या या सगळ्या साही मतदारसंघाला एकत्र करून कोणता उमेदवार आपल्याला देता येईल आणि कसं सर्वांना काम करता येईल, आणि तो तो जो निर्णायक जो विषय आहे तो निर्णायक विषय ज्या वेळेला शिवाजी आढळराव पाटलाकडे मांडला जाईल, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पार्ट जड वाटेल, त्यावेळेला शिवाजी आढळराव पाटलांना ही तिकडे 100% दिली जाईल. आणि मला असं वाटतं की धनुष्यबाण हाच उमेदवार असेल, शिवाजी आढळराव पाटील शिरूर लोकसभा लढतील.
कोल्हेंना कोण टफ देऊ शकतो आढळरावांशिवाय?
बघा, कोणाला टफ देऊ शकतो आणि कोणाचा पराभव होऊ शकतो, कोणाला यश मिळू शकतो, याचं सर्व उत्तर हे काळाच्या पोटात दडलेलं आहे. आणि काळ याचं उत्तर देतो. त्याचं कारण सांगतो की सर्वसामान्य माणसाच्या मतांना कोणीही चॅलेंज करू शकत नाही. ही बलदंड लोकशाही आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवार साहेबांच्या सोबत राहिले, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले, त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, कसं पाहता?
नाही बघा, मला दोन बाजू आहेत नाण्याच्या. एका बाजूने ते त्यांचं काम करतायत, दुसऱ्या बाजूने आमच्याही मंडळीचा जनसंपर्क मोठा आहे. आम्ही शेतकऱ्यांमध्ये लहानाचे मोठे झालो आहोत, आम्ही जनतेमध्ये आहोत, विकास कामामध्ये आहोत, करोनामध्ये होतो, लोकांच्या अडीअडचणीमध्ये होतो आहे आणि तो राहणार. त्यामुळं या दोन्ही गोष्टी पाहायला गेलं तर एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोणी कसं आपल्या चॅनलने, कोणी कुठल्या अँगलने, कोणी कुठल्या नजरेने कसं पाहायचं, हा ज्याचा त्याचा विचार आहे.
कांद्याची निर्यात झालेली नाही, दुधाचे बाजारभाव पडले, शिवसैनिक आवाज उठवत नाही, सरकार तुमचं आहे.
हे बघा, लोकशाहीमध्ये चढ उतार हे सातत्याने माणसाच्या पाठीला पुंजलेले असतात. कधी आपल्याला हर्ष उल्हासित होईल असा आनंद आपल्याला होतो, कधी कधी आपल्याला आपल्या बाजूने निर्णय होतो, कधी कधी परिस्थिती अडचण येते, कधी कधी संकटामागे संकट असतात, काही नैसर्गिक तर काही आसमानी. अशा सगळ्या निसर्गामधून सुद्धा वाट ही पैशाची काढायची लागते. सरकार चालवत असताना या सगळ्या तारवटच्या कसर असतात, पण शासकीय धोरण ठरत असताना <clears throat> महिलांच्या बाबतीत जो निर्णय झाला किंवा ज्येष्ठांच्या बाबतीत जो निर्णय झाला, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा वारंवार निर्णय घेतलेले आहेत. काल सुद्धा हिरड्याच्या बाबतीमध्ये आदिवासी भागात जेव्हा नुकसान झालं त्या हिरड्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण 15 कोटीचा निर्णय घेतलेला आहे. निर्णय हे शासन होत असतं. 1 रुपयामध्ये विमा किंबहुना शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे, ठीक आहे, पुरे पडणार नाही, कोणीच पुरे पडणार नाही. लोकशाही मोठी आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की येण्याची बाजू छोटी आहे. म्हणजे आपल्याला जर पाहायला गेलं तर income source of Maharashtra, income source of India, भारताच्या तिजोरीमध्ये आणि महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये यांना पैशाची जी आवक आहे ती कमी असते आणि इन्फ्रास्ट्रक्चर पासून तर आलेली आव्हानं ही मोठी असतात. त्यामुळं सगळंच काय एका वेळेला ठीक होईल अशातला काय भाग नाही. पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार महत्वाचे निर्णय इथून पुढच्या कालखंडामध्ये व्हायची शक्यता आहे आणि ते घेण्यामध्ये सरकार मागं पडणार नाही असा माझा विश्वास आहे.
मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये तुमची जी बैठक झाली, बैठकीनंतर तुम्ही जे बाहेर पडलात, तुमच्या चेहरा बरंच काही सांगून जात होता. काय नेमके आत ठरलं?
नाही, चेहऱ्यावर काही सांगण्यासारखं नव्हतं, कारण आतमध्ये निर्णय झाला नव्हता. म्हणजे न्यूट्रल पद्धतीने आम्ही बाहेर आलो होतो, पण निर्णय होत नव्हता. निर्णयाच्या बाजू आपापल्या पद्धतीने प्रत्येक पक्ष मांडत होता, त्यामुळे तिथं कुठलाही निर्णय झाला नाही. त्यामुळे आमच्या चेहऱ्यावर तसं काय उत्तर येईल अशी काही परिस्थिती त्या दिवशी नव्हती, ती आजही नाही. आम्ही सुद्धा आपल्यासारखं आम्ही विचारांते आहोत आणि निर्णयात्मक भूमिकेवर लक्ष ठेवणार की उद्या आपल्याला काय निर्णय येतोय. महायुतीबरोबर आम्ही काम करतोय. निश्चितपणे पक्ष संघटनेचा आदेश हा आमच्या डोक्यावर सातत्याने आहे.
तुम्ही मगाशी कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितलं की ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांशी आमची चर्चा झाली, बाहेर पडताना आम्ही कोणाकडे पाहिलं नाही, कोणाशी बोललोही नाही.
नाही, असं आहे, आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हा बाहेर बोलायला आणि सांगायला एकही माणूस फोन नव्हता. सगळे सिक्युरिटी गार्ड होते, कारण रात्रीचे 2:30 वाजले होते. अशा वेळेला आम्ही बाहेर पडलो आणि आम्ही सरळ तिथून थेट गाडीत बसलो आणि पुन्हा पाठीमागं आलो. त्यामुळे कुणाची चर्चा करायचा प्रश्न झाला नाही. रात्री 2:30 वाजता आम्ही गेटच्या बाहेर पडलो होतो.
दादा, तुम्ही महायुतीचा घटक आहेत. आज आढळरावांची आता आपण पाहतोय का तिकीट मिळणे
नाही, माझं मी काय झालं तुम्हाला मी सांगतो. लोकसभेची निवडणूक ही फार मोठी निवडणूक असते, याच्यामध्ये अपक्ष लढता येत नाही, अपक्ष लढणं सोपं पण नाही.
पण तसं विधानसभेचं नाही. विधानसभेला एक म्हणजे आपल्या टप्प्यातला मतदारसंघ असतो, एक मतदारसंघ असतो. आणि मी आता जुना झालो, मी काय लोकांसाठी नौका राहिलेलो नाही. हे नवख्या लोकांना आव्हान असतं. माझ्यासारख्या जुन्या आणि जो माणूस जास्त घासून काम केले, ज्यांनी सतत दिवस रात्र स्मशान घाट, दिवस दशकाचे घाट पाहिलेत, ज्यांनी अनेक सुख दुःख पाहिलेत, अशा माणसाला मतदारसंघ हा आपुलकीचा वाटतो. माझी सकाळी सुरुवात रोज 7 वाजता होते, रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही काम करत असतो. त्यामुळे तांत्रिक तिकड्यावर काय आपली आमदारकी राहिलेली नाही. आपली आमदारकी ही सर्वसामान्य जनतेची आमदारकी. उद्या निवडून दिलं तर आमदार होईल, नाही निवडून दिलं तर पुन्हा परत तोच दशकिया, तेच घाट, तीच लोक, तीच माणसं, त्याच अडचणी. आम्ही सदैव खुश आहोत. जनतेबरोबर काम करण्यामध्ये एनर्जी मिळते, त्याच्यामध्ये आयुष्यमान वाढतं. लोकांच्या डोक्यावरून आणि त्यांच्या डोळ्याला डोळे पुसणं ह्या नैतिकतेने जर काम केलं तर मला असं वाटतं की माणसाच्या मनाला कुठल्याही पद्धतीचा लोभ त्या ठिकाणी मनाला स्पर्श करत नाही. स्पर्धात्मक दृष्ट्या पाहायला गेलं तर ज्याच्याकडे तळमळ आहे, ज्याच्याकडे मनामध्ये संवेदना आहे आणि जो संवेदनाने काम करतो त्याला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नसते. निर्विकारपणे आणि कोणत्याही गोष्टीचा आमच्या मनामध्ये तो किंतु परंतु भाव नाही. विधानसभेला उद्या काय होईल, विधानसभेला काय नाही, विधानसभा ही लोकांना परिचित आहे. लोक विचारणार की शरद सोनवणे कुठे उभे राहणार आहेत आणि कशा उभे राहणार आहेत ही चर्चा होणार आहे. कालच्या सुद्धा 2019च्या पराभवात 288 मध्ये कोण आमदार निवडून आले याची चर्चा महाराष्ट्राच्या पटलावर झाली नाही. पराभवामध्ये कोण पराभूत झाले तर शरद सोनवणेचा पराभव कसा झाला ही चर्चा सगळ्यात मोठी राज्यात केली आणि तोच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विजय आहे. म्हणजे पराभवाची पण चर्चा होणं आणि ती चर्चा माझ्या नावाची असणं हाच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विजय असं मी म्हणतो.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960 719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.